राहणार कुरद तालुका वाळवा याने ऐंशी किलो वजनी गटात मॅट वरील कुस्तीमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे तर साई दिलीप मोहिते याने पन्नास किलो वजनी गटातून क्रमांक पटकवला यामुळे त्यांची पुढे होणाऱ्या जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे या स्पर्धा रेट्रे धरण तालुका वाळवा येथील के इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडली श्रीधर व साई मोहिते यांना कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय आयतोडे बुद्रुकचे सर, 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 तानाजे केसरे डोंगरा प्राध्यापक शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले तर राजाराम बापू कुस्ती केंद्राचे वस्तात कुंडली गायकवाड यांनी कुस्ती पंच म्हणून काम पाहिले या कुस्ती स्पर्धेसाठी तालुक्यातून एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता